मी कोल्हापूरची जरी असले तरी आज ज्या निमित्तानं आपण सगळे इथे जमलो आहोत ते निमित्त इतकं मोठं आहे की जसे पंढरीचे वारकरी एकमेकांना नमस्कार करतात, कारण सगळ्यांचं ध्येय एकच असतं, पूजनीय गोष्ट एकच असते आणि ती म्हणजे आपला विठ्ठल. आज ज्या विठ्ठलाच्या गुणगानाकरता आपण इथे जमलो आहोत त्यांना आणि आपल्या सर्वांना माझं मनपूर्वक वंदन. मी या प्रकल्पाशी जोडली जाण्याचा एक महत्वाचा माझा हेतू अंतस्थ असा आहे की यशवंत नाटक मंडळीमध्ये माझे वडील ज्यावेळेला एकोणीसशे पंचवीस साली रुजू झाले,
तेच म्हणालो आता आपण आता वेगळं पण असतं नाही का ऑडिओ वेगळा आहे लावलाय पण तेच सांगत होतो मला.
अठ्ठावीस साली गोविंदरावांनी तुलसीदास नाटक लिहिलं आणि एकोणतीसला त्याचे प्रयोग सुरू झाले.
आता आपण ऑडिओ पण वेगळा लावला ना, व्हिडिओ पण आता आपण करताना होता, आपण दोन एकत्र वेगळं लावला तर पुढे मागे झालं ऑडिओ वेगळा पडतो, पण व्हिडिओ वेगळा पडतो.
पहिला तुलसीदास माझे वडील होते. गोविंदरावांचा सहवास माझ्या वडिलांना कंपनीत असताना जवळजवळ दहा वर्ष सतत चांगला मिळत गेला, कोल्हापुरातही मिळाला.
आपण आता एक एकाच वेळेस आता व्हिडिओ लावताना दहा सेकंदाचा होईल.
आणि त्या सहवासामध्ये त्यांना जे गोविंदराव, त्यांचं संगीत, त्यांची संगीतासंदर्भातील दृष्टी, हे जे बघायला मिळालं, जे ग्रहण करता आलं, ते सगळं माझ्या वडिलांनी आमच्यापर्यंत पोहोचवलं.
तुला एवढं पण नको सांगत माझं मोबाईल.
मध्यंतरी काही निमित्तानं घरातली काही पुस्तकं पाहत असताना आमच्या घरातली एकोणीसशे अकराची मानापमानची कॉपी मला मिळाली आणि ती कॉपी ज्या वेळेला मी अशोक रानडेंना दाखवली एन सी पी एम मध्ये, शहाऐंशी साल होतं, म्हणाले अरे पंच्याहत्तर वर्ष झाली की. आणि मग कार्यक्रम उदयाला आला मानापमानची पंच्याहत्तर वर्ष. आणि त्या पंच्याहत्तर वर्षाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही मानापमानाची माझ्या वडिलांना गोविंदरावांनी एकोणीसशे अकरा सालच्या चाली सांगितलेल्या होत्या आणि त्या एकोणीसशे अकरा सालच्या चाली आज आपण जे ऐकतो त्याच्यापेक्षा काही भिन्न आहे. त्या चाली माझ्या वडिलांनी मला शिकवल्या आणि तुलसीदास मानापमानमध्ये काही चाली, पटवर्धन नाटकातलं चाली, पटवर्धन हे नाटकही चोवीस साली आलं आणि त्यातल्या चाली इतक्या बेजोड चाली आहेत. नाटकही अतिशय उत्कृष्ट रचलेलं आहे, त्याची संहिता काही विचारानं बांधलेली आहे, ते एक रूपक आहे आणि या सगळ्या ह्याच्यातनं निर्माण झालेले जे एक रसायन आहे ते इतकं अप्रतिम आहे. माझ्या वडिलांचा त्याच्यावर त्या रसायनावरती भयंकर जीव होता आणि गोविंदरावांचं नाव काढलं की शेवट शेवटच्या काळात तर त्यांच्या डोळ्यातनं घळघळ घळघळ अश्रू व्हायचे आणि म्हणायचे, श्रुती काय करू, हे सगळं मी कुठं घेऊन जाऊ. योग असा आला की मानापांची पंच्याहत्तर वर्ष या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला मानापांच्या जुन्या चाली, मूळ चाली, गोविंदरावांच्या चाली बसवण्याचा योग आला, त्या बसवल्या आणि ह्या आपल्या प्रकल्पाच्या निमित्तानं पुन्हा त्या चालींना उजाळा मिळाला.
संगीत ह्या अनेक अंगाने त्यांची जी बहुमुखी बहुआयामी प्रतिभा होती तिचा जनतेला साक्षात्कार कसा होईल यासाठी कार्यरत राहावं अशी माझी इच्छा आहे. यासाठी लागेल ती सगळी मदत म्हणणार नाही मी, माझं ते कर्तव्य आहे, ते सगळं करायला मी तयार आहे. आणि या चॅनलला मनापासून शुभेच्छा, खूप खूप शुभाशीर्वाद. मी.